जुन्नर तालुक्यातील कुमशेत येथे सिद्धार्थ केदार वयवर्ष 6 या लहान मुलावर बिबट्यानं हल्ला करून त्याला ठार केलं होतं. ही घटना घडल्यानंतर जुन्नर वनविभागानं नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी त्या ठिकाणी पिंजरे आणि कॅमेरे लावले होते. अखेर आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास त्या नरभक्षक बिबट्याला पकडण्यात यश आलंय. नर जातीचा साधारण 7 ते 8 वर्षांचा हा बिबट असल्याची माहिती मिळतेय.
केदारी यांच्या बिबट्याने हल्ला केला होता आणि त्याच्यामध्ये ते मयत झाले होते. त्या ठिकाणी आपण 10 पिंजरे लावले होते आणि 5 ट्रॅप कॅमेरे लावून आपण 3 दिवस शर्थीचे प्रयत्न करून त्या बिबट्याला आपण आज जेरबंद केलेला आहे. आज आपण सगळ्यांनी इथं बघितलं आहे. अजून आपल्याला या ठिकाणी हे पिंजरे आपण ॲक्टिव्ह करून अजून संध्याकाळी ड्रोन फिरून परत अजून बाकीचे काही बिबट इथं सापडतात का त्याची आपण शहानिशा करणार आहे आणि अजून पुढे एखादं 2 बिबट असतात तर आपण त्याचे पकडून घेणार आहे. सोबतच हे आज जो आपल्याला बिबट ट्रॅप झाला आहे त्याचे आपण त्या दिवशीच्या स्वॅबवर DNA हे घेतलेलं आहे, हेअर सॅम्पल आणि स्वॅब घेतलेला आहे. सोबतच ह्या बिबट्याचे देखील स्वॅब घेण्यात येतील आणि ते आपल्याला हैदराबादला DNA टेस्टिंगसाठी पाठवावं लागणार आहे. तिथून एकदा पाठवून आल्यानंतर आपण त्याला परवानगीचे जसे शूट करणे तुमच्या मागणीनुसार शूट करण्याचे आपण त्यांना आदेश वरिष्ठांना मागणार आहे. आणि मी तसं तुम्हाला आज लेखी पण लिहून देतो की त्याला आम्ही सोडणार नाही काही झालं ते, असे माझ्यावर विश्वास ठेवा. आणि ह्या पत्र बनवायला मला एक अर्धा पाऊण तास लागेल या सगळ्या गोष्टीला जुन्नर यायला आणि जाण्यासाठी जो काय टाईम लागेल आणि ह्या टायमिंगचा विचार करता मी इथंच थांबतो तोपर्यंत तुमच्यासोबत आणि तुम्हाला इथंच मी सही करून पत्र देतो मी. तोपर्यंत आपण फक्त एक विनंती, गाडी पाठवून देऊ.
म्हणजे साहेब, हा जर दोषी ठरला तर तुम्ही त्याला परवानगी आणायला त्याला जबाबदार तुमची असणार आहे.
दोषी ठरला त्याला आपण त्याला ठार करू. हा ठार करू आपण. हा माझी राहील जबाबदारी त्याला, माझी राहील, माझी राहील, माझं सगळं
तुम्ही परवानगी आणायची आणि त्याला शूट करायचं काम तुमचं असणार.
याच्यात कोणतेही हलगर्जीपणा झालेला नाही पाहिजे साहेब, आता सांगतो.
राहील, कोणत्याही हलगर्जीपणा करत नाही आणि करत पण नाही.
आणि इथं सर्व पाहतात ते.
बरोबर
आणि हे बघा, आम्ही तुम्हाला सहकार्य केलं, तुम्ही आपण आम्हाला सहकार्य करा.
करतो आम्ही सर.
ज्या बाळाला खरी अखेर श्रद्धांजली व्हायची.
हो, थांबा एक मिनिट, शूटिंग.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, कुमशेत.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.